आलो दादा आपण गोवर्धन बघायला. गोंदेगाव गोवर्धन पाहायला. काय?
आम्ही नाही काय करतो, तू आणि दीदी काय करता?
गोवर्धन पूजा आज आहे, गोवर्धन पाहायला चाललोय असं सांगते मी तुला. मी राहायचं काही बोललीच नाही अजून. मी राहायचं काही बोललीच नाही. गोवर्धन पूजेचं बोलते मी. गोवर्धन झाल्यावर मस्त फटाके फोडतात. आम्ही लहान होतो ना, गोवर्धन झाल्यावर कधी होतं, कधी होतं. आजी आम्हाला फटाके वाटून द्यायची, मग आजी नाही तर पप्पा, मग आम्ही फटाके फोडायचो. तू पण फोडशील ना?
आणि बघायला.
ओके. काय बघायला?
हा ना, तो कोळी कसं हसतं. तिथे जायचं नाही जायचं.
बर, ओके.
आजी खूप डेंजर.
हा?
इथे गेलो कोणाचं, तिथे गेलो कोणाचं.
चांगलंच सांगते ना तू, असं असं करतो, आपल्या घरी कोणी सांगायला नाही. तर आजी चांगलं सांगते, असं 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 उड्या नको मारू.
असं असं मारतो तेव्हा.
नाही नसतं ना बेटा, चांगलं नसतं ते. आपल्या घरी पण बोलतात, चांगलं नसतं ना बेटा, ते मेंदू हलतो असं असं केलंय.
तो हातू द्या ना. तुमचं थोडी हायतं गे आजी, आमचं हायतं गे ना.
आजी आहे त्या, आम्ही सुद्धा अजून उलटून बोलत नाही.
माझं हायतं गे. आजी, तुमचं बघ बघ बघा. हा? बघा बघ ना.
बरोबर आहे बाबा.
आमचं हायतू द्या.
ओके. आलो आता आपण, आता 5 मिनिटात पोहोचू मामाच्या घरी. पुरणपोळी, पुरणपोळी खायला भेटेल तुला, हा फायदा आहे.
काय खायला भेटेल?
पुरणपोळी, कुरडई, पापड.
मला नाही आवडत काय.
मग काय आवडतं तुला?
पुरणपोळी, खीर.
गोड पोळी आवडते ना तुला आईच्या हातची?
नाही, भूक नाही.
हा, कशाला भूक राहीना? आता वडापाव खाल्ला ना, म्हणून भूक नाही.